नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. थंबनेल आणि टायटल वरनं तुम्हाला समजलं असेल की आज कोणता ब्लॉग होणार आहे. आज आपण आलोय मुलुंड ईस्टला, बाटा शोरूमच्या बाजूला समृद्धी एक्झिबिशन सुरू आहे आणि हे एक्झिबिशन दोन दिवसाचं आहे, सोळा आणि सतरा डिसेंबर. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसा डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आणि आपला नवीन चॅनल चालू झालेला आहे मुंबईकर प्रथमेश. तसंच मी आपल्या या चॅनलला प्रेम आणि सपोर्ट केला, तसंच तुम्ही त्याही चॅनलला प्रेम आणि सपोर्ट करा. डिस्प्लेवर तुम्हाला चॅनल दिसेलच आणि चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मुलुंड ईस्टला. मुलुंड ईस्टच्या समोर तुम्हाला समोर रेल्वे स्टेशन दिसत आहे आणि त्याच्या बरोबर तुम्हाला इकडे बाटा शोरूम दिसेल दोन मिनिटाच्या अंतरावरती. आणि ते वरती बघतोय आपण समृद्धी एक्झिबिशन आहे, सोळा सतरा डिसेंबर सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे आणि एंट्री फ्री आहे. तर आता आपण आज जाऊया. चला, आता आपण स्टॉल नंबर एक वरती आलेलो आहे आणि इकडे अं, हे काय आहे?
क्रिस्टल ब्रेसलेट्स आहे.
क्रिस्टल ब्रेसलेट आहे. ओके, आणि किती रुपयापासून सुरुवात आहे?
फाय हंड्रेड ते स्टार्ट.
पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. तर आपण बघतोय खूप सुंदर असं आणि वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये. आणि हे स्टोन आहेत का?
हो, सगळे क्रिस्टल आहे, क्रिस्टलचे प्रोडक्ट आहे, क्रिस्टल आणि वास्तू प्रोडक्ट्स.
क्रिस्टल, सगळे क्रिस्टलचे प्रोडक्ट आहेत. ओके, आणि इकडे पण आपण बघतोय कार्ड्स वगैरे आहे. कार्डचं काय आहे?
हे मी, hello everyone, I am Namita Shah. अ, मी टॅरो कार्ड रीडर आहे, ॲस्ट्रोलॉजर आहे, न्यूमरोलॉजिस्ट आहे आणि वेगवेगळं दुसरं पण मी करते. इथे मी टॅरो कार्डचं मी रिडिंग ठेवलं आहे. टॅरो कार्डमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारा, तुमच्या करिअरबद्दल, रिलेशनशिपबद्दल, मॅरेजबद्दल क- काही प्रश्न तुमचे असतील ते तुम्ही विचारू शकता आणि मी तुमचा उत्तर देणार. हे कार्ड काढून अ, हे मी तुम्हाला गायडन्स देते.
ओके, कार्ड कार्ड गायडन्स देते. ओके, आणि त्याची काय फीस चार्जेस आहे?
इथे आहे टू हंड्रेडचा एक प्रश्न आणि पाचशे मध्ये तीन प्रश्न.
ओके, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
Most welcome.
चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपण बघतोय की अं, हे बिस्किट आहेत ना काय?
कुकीज बिस्किट आहे.
ओके,
ही फक्त नाचणीची बिस्किट आहे, बाकी ह्या सगळे मैद्याची बिस्किट आहेत. पण ही लहानपणाची आठवण म्हणून आपण शाळेत असताना खात होतो म्हणून आपण ते करतोय.
मैद्याची बिस्किट आहे. बरोबर.
त्याच्यानंतर ही माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पापड्स आहे.
हा,
त्याच्यामध्ये हे मक्याचं पापड आहे, हे बटाटा आणि तांदळाचं पापड आहे, हे लसूण तांदळाचं पापड आहे, पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत, नाचणीच्या नळ्या आहेत, ठेचा पापड आहे आणि बटाटा आणि साबुदाण्याचे पापड आहेत.
हो, बरोबर.
हे नाचणीचे पापड आहेत. त्याच्यानंतर हे साबुदाण्याचे पापड आहेत.
काय किंमत आहे यांची?
हे सगळे शंभरला तीन, फक्त नाचणीचे पापड आणि हे साठला एक, शंभरला दोन आहेत.
शंभरला तीन आहेत. साठला एक, शंभरला
बाकी हे सगळं चाळीसला एक आहे, पण शंभरला तीन देते.
शंभरला दोन आहे.
त्याच्यानंतर हे पण शंभरला तीन सगळे कुकीज बिस्किट्स आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर ज्वारी बाजरी नाचणीची माझी बिस्किट आहेत, शुगर फ्री बिस्किट आहे. त्याच्यानंतर हे फक्त गुळ आणि खूप गुळ आणि गव्हाची बिस्किट आहेत.
आणि ही गूळ खोबरं आणि गव्हाची बिस्किट आहे. त्याच्यानंतर बेळगावचा कुंदा आहे माझ्याकडे.
बेळगावचा कसं आहे तो कुंदा?
कुंदा माझा दीडशे रुपये पाव किलो आहे. हा, पण एकशे वीसने देऊन टाकते.
दीडशे रुपये पाव किलो. ओके, तर खूप सुंदर असं स्टॉल आहे. जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे मोजडी आहेत ना काका?
हो, मोजडी आहे आपल्याकडे. एकदम year end year end offer चालू आहे. चारशे रुपयापासून मोजडी घेतोय. तीनशे रुपयाची चप्पलची रेंज आहे. सॉफ्ट लाईट चप्पल्स आहेत. तीनशे रुपये मल्टी कलरचे चप्पल्स आहेत.
ओके, तीनशे रुपये मल्टी कलर.
हाफ शूजची चारशे रुपयाची रेंज आहे. पूर्ण मल्टी कलर्स आहेत. हे फुल शूज पण चारशे रुपयाला मल्टी कलर्स आहेत.
ओके, तर हे सगळे चारशे रुपये आहेत.
हां, हे तीनशे रुपये आहेत.
वरचे तीनशे आहेत आणि खाली आहेत ते सगळे चारशे आहेत. ओके,
मोजडी चारशे रुपयापासून आहे. हे Shantiniketan genuine leather, hundred percent leather आहे. कलकत्ताचं जेन्युन लेदर हंड्रेड पर्सेंट. याची बॅग्स माझ्याकडे चालू आहे बाराशे रुपयापासून, hundred percent genuine leather.
आणि बॅग्स कसे आहेत? Okay, आणि छोटी वगैरे बॅग्स आहेत त्या
हो, छोटी बॅग्स वगैरे इकडे पाऊच वगैरे आहे. मिनिमम हंड्रेड रुपीज पासून चालू.
इथे पाऊच आहे. ओके, शंभर रुपयापासून चालू आहे.
हो, स्पेस बॉक्स वगैरे आहे.
ओके
हा स्पेस बॉक्स आहे. हे पण लेदर आहे.
ओके, लेदरच आहे पूर्ण.
हा पूर्ण लेदर, हंड्रेड पर्सेंट लेदर.
ओके, चष्म्याचा बॉक्स आहे. अं, काय किंमत आहे याची?
हा दोनशे रुपये,
दोनशे रुपयाला आहे. ओके, पाकिट वगैरे आहेत तीनशे रुपये.
हे चारशे रुपयावाले, हे शंभर रुपयावाले,
मोठे आहेत चारशे आहेत. हे शंभर वाले आहेत आणि हे आठशे पन्नास रुपयावाली बॅग आहे.
आठशे पन्नास वाले, हे आठशे पन्नास वाले.
ओके, ही पण आठशे पन्नास आहे.
दीडशे रुपयाचे स्मॉल बॅग्स आहेत.
स्मॉल बॅग आहेत त्या दीडशे रुपयाचे आहेत, अठराशे रुपयाचे.
बाकी याच्यामध्ये रेंज आहेत वेगळी.
ओके, वेगवेगळ्या रेंज आहे, जसं तुम्ही घ्याल तसं आहे आणि साईज प्रमाणे सगळे आहे. आणि इकडेही आपल्याला साईज बघायला मिळेल ना, प्रत्येक प्रत्येक साईज तुम्हाला बघायला मिळेल. खूप चांगले आणि खूप युनिक पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि हे नेकलेस आहेत ना हे? ओके, सहाशे रुपये किंमत आहे आणि साडेचारशे रुपयापासून सुरू आहे. साडेचारशे, पाचशे, तीन तीन आपण पाचशे आहे. तसेच इकडे इयरिंग्स आहेत. हे कसे आहेत इयरिंग्स?
हे हंड्रेडला आहेत. हे इयरिंग जे आहेत सगळे हँडमेड आहेत इयरिंग्स आणि हे सगळे जे सेट आहेत सगळे हँडमेड आहेत.
ओके, हँडमेड आहेत, हँडमेड आहे. ओके, इकडे पण एक नेकलेसचा सेट आहे. हा कसा आहे?
हा नाईन हंड्रेडचा आहे. हा पण हँडमेड येईल आणि ह्याच्यामध्ये आहे ही मोल्डिंग क्ले आहे आणि हँड पेंटेड आहे, वारली पेंटिंग आहे.
हँड प्रिंटेड. ओके, आणि इकडे झुमके पण आहेत. इथे झुमकेही आहेत. इथे खूप सुंदर असे कानातले वगैरे आहेत. आणि हे काय आहे? मंगळसूत्र आहे की?
हा मंगळसूत्राचे पॅटर्न
ओके, मंगळसूत्राचे युनिक पॅटर्न. आणि कशी स्टार्टिंग प्राइस आहे?
वन फिफ्टी पासून आहे. ते डबल लेअर सगळे आणि सिंगल सगळं वन फिफ्टी आहे.
ओके, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. खूप सुंदर असा त्यांच्याकडे सेट आहे आणि मंगळसूत्राचे पण खूप सारे पॅटर्न्स आहेत. इकडे इयरिंग्स वगैरे आणि तसंच अंगठ्या वगैरे पण आहे.
ह्या कशा आहे अंगठ्या, रिंग्स?
त्या टू हंड्रेडच्या आहेत.
दोनशे.
Any for fifty rupees.
Okay, ह्या कोणत्याही घ्या पन्नास रुपये. ओके, अरे वा, इकडे बघतोय गोल गोल फिरतात आहे त्या. खूप सुंदर असं त्यांच्याकडे कलेक्शन आणि इथे बघू शकतात खूप सारी अशी गर्दी झालेली आहे स्टॉल वरती. पाठीमागे पण त्यांनी डिस्प्लेला लावलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे टॉप्स आहेत. टॉप्स मध्ये ऑल साईज आहेत.
हा, ऑल साईज.
ओके, टॉप्स मध्ये ऑल साईज आहे आणि टॉप्स आहे अडीचशे रुपयाला, कोणताही घ्या अडीचशे रुपये. आणि इकडे रेडीमेड ब्लाऊज आहेत, इथे कलर्स आहेत. स्टार्टिंग दोनशे रुपयापासून आहे. ओके, स्टार्टिंग दोनशे रुपयापासून आहे आणि इकडे तुम्ही कलर्स आणि वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. तर इकडे खूप सारे असे रेडीमेड ब्लाऊज आहेत. तर टॉप पण मी तुम्हाला दाखवतो, पॅटर्न आहेत वेगवेगळे. हा एक आहे. इकडे पाठीमागे त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत. शिवले जॅकेट वगैरे सगळं तसेच. ओके, तर तुम्ही डिस्प्लेला बघतातच आहे, पाठीमागे त्यांनी लावलेले आहेत. आणि इकडे त्यांनी लिहिलेलं आहे नो एक्सचेंज नो रिटर्न. कोणतेही घ्या, अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे त्यांच्याकडे. आणि हे लहान मुलांचे अंगठे आहेत ना?
ह्या लहान मुलांची.
ओके, हे कसे आहेत?
या ट्वेंटी फाय.
ओके, पंचवीस रुपयाला एक आहे. आणि किचन्स आहेत.
कीचेन्स आहे ट्वेंटीला.
ओके
हे इरेजर्स आहे फॅन्सी.
ओके, इरेजर आहे फॅन्सी. कसे आहेत ते?
हे ट्वेंटी.
वीस रुपयाला.
हे पण फॅन्सी हे शार्पनर्स आहे.
शार्पनर वगैरे. ओके
पण ट्वेंटीला.
ओके, वीस रुपयाला शार्पनर आहे.
हे ट्वेंटी.
ट्वेंटी फाय. ओके, पंचवीस रुपयाला पेन्सिल आहे लहान मुलांसाठी. आणि हे मोठ्यांसाठी. ओके, शंभर रुपयाला. अंगठे आहेत ना? ओके, अंगठे आहेत शंभर रुपयाला. तर खूप सुंदर असं त्यांच्याकडे कलेक्शन आहे कपड्यांचं वगैरे. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे पण नेकलेस वगैरे आहेत. स्टार्टिंग कसे आहेत?
स्टार्टिंग ही हँडमेड ज्वेलरी आहे.
हँडमेड आहे ना पूर्ण?
हो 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 स्टार्टिंग टू हंड्रेड पासून स्टार्ट.
ओके, ह्याची काय प्राइस आहे? ओके, दोनशे रुपयापासून सुरुवात आहे.
हे टू फिफ्टी.
ओके, अडीचशे रुपयाला आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, सगळं हँडमेड आहे. हे एक सुंदर आहे, याची किंमत आहे तीनशे रुपये.
हा कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके, ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत. सगळ्यांमध्ये तुम्हाला युनिक पॅटर्न बघायला मिळतील सुंदर असे. तसं ते इकडे हा नेकलेसचा सेट आहे, हा कसा आहे?
हा फोर फिफ्टीचा आहे. Three लेअरचा फोर फिफ्टी आहे आणि टू लेअरचा four hundred with ear.
okay Okay, to लेअरचा four hundred with तुम्हाला कानातले भेटणार आहे त्याबरोबर. आणि तिकडे झुमके आहेत, हे कसे झुमके?
ते फॅब्रिक ज्वेलरी आहे स्टार्टिंग फ्रॉम वन.
ओके ओके, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. इकडे मंगळसूत्र वगैरे आहे. हे एक नवीन पॅटर्न मध्ये बघतोय अहो म्हणून. आ, काय किंमत आहे यांची?
हा तुम्हाला येईल
हे वन फिफ्टी.
ओके, दीडशे रुपयाचं मोठं आहे आणि तुम्हाला जर छोटं पाहिजे असेल दोनशेच आहे.
मोठं दोनशेच आहे, छोटं दीडशे.
ओके ओके, छोटं दीडशे आहे आणि मोठं जर तुम्ही घेतलं तर दोनशे रुपयाचं आहे. हे नवीन पॅटर्न मध्ये मंगळसूत्र मी बघितलंय, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही आता त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. इकडे बघतोय आपण, सुंदर असं कलेक्शन आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. हे इयरिंग्स आहेत ना?
हा, हे इयरिंग्स आहेत. हे ॲक्च्युली याच्यावरचे आहेत.
ओके ओके, फॅब्रिक्स आहेत.
अं, हे सगळे फॅब्रिक्स आहे सर्व मिक्स आहे.
ओके, आणि कशी स्टार्टिंग आहे यांची? एकशे सत्तर.
हा.
ओके, एकशे सत्तर, दीडशे, सगळ्यांची वेगवेगळी रेंज आहे.
हा, हंड्रेडपासून आहे. छोटे, हा, छोटे जे आहेत ते हंड्रेडपासून.
शंभर रुपयापासून सुरुवात आहे. ओके, छोटे ते शंभर रुपयापासून आहेत, तुम्ही घ्याल तसे आहे. एकशे वीस, हे शंभरला आहे. तसंच हे नथ आहेत ना याच्यामध्ये?
हो हो
ओके, नथी पण आहेत. सत्तर रुपयापासून सुरुवात आहे. सत्तर, शंभर, दीडशे तुम्ही घ्याल तसे. ओके, ब्रेसलेट्स आहेत. हे कसे आहेत?
हँडमेड हे फॉर्टी रुपीज.
ओके, चाळीस रुपयाला एक आहे. तर सुंदर असा स्टॉल आहे ताईंचा, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. अं, चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, अं, आपल्याकडे नक्की कोणतं प्रोडक्ट्स आहे?
नमस्कार. आमचे सगळे कोकोनट बेस्ड वेलनेस प्रोडक्ट्स आहेत. याच्यामध्ये आमची स्वतःची नारळाची बाग आहे कोकणामध्ये, कोकणामध्ये मालवणच्या जवळ. त्याच नारळांपासून आम्ही हे सर्व पदार्थ बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही सुरुवात करू, हे कच्च्या घाण्याचं तेल आहे. त्याच्यामध्ये आम्ही हे सन ड्राईड जे कोकोनट आहे ते ते त्याच्या ह्यानी आम्ही हे तेल बनवलेलं आहे. याच्यामध्ये काही ॲडेड केमिकल्स नाही आहे किंवा काही हीट ट्रीटेड प्रोसेस नाही आहे. त्याच्यामध्ये आम्ही कच्च्या घाण्यामध्ये हे घालून त्याच्यापासून आम्ही सेग्रिगेट करून त्याच्यामध्ये हे फिल्टर करून आम्ही हे तेल बनवलेलं आहे. ह्या तेलामध्ये अतिशय क्लॅरिटी आहे, त्याचं फिल्टरेशन खूप चांगलं आहे. त्यामुळे ह्याचं जे शेल्फ लाईफ आहे ती तुमची बारा महिन्यापर्यंत राहते ॲज कम्पेअर टू या नॉर्मल तेल जे सहा महिन्याला असतं. ह्याच्यामध्ये दोन बॉटल्स आहेत आमचे. एक पाचशे एम एल ची बॉटल आहे, this is for three ninety nine. एक दोनशे एम एल ची बॉटल आहे, this is for two twenty nine. ही काचेच्या बॉटलमध्ये येणार. याच तेलापासून, नारळाच्या तेलापासून आम्ही हे साबण बनवले. हे आम्ही स्वतःहून हाताने बनवतो. याच्यामध्ये नो ॲडेड केमिकल्स, अगेन no preservative anything. ह्याच्यामध्ये जी सेलम हळद आहे ती घालून ही बनवलेली आहे. हे मॉइश्चरायझिंग सोप्स आहे, अंगासाठी अतिशय उत्तम आहे. त्याशिवाय हे कॉफी बीन्स जे असतात, जे तुम्ही प्यायला वापरतात, त्याच कॉफी बीन्सला आम्ही ग्राइंड करून त्याच्यापासून हे कॉफीचे सोप बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये again no added chemicals. This is ninety gram for ninety nine rupees. हा आमचा फक्त कोकोनट फ्लेवर, कोकोनट ऑइल आणि कोकोनटचा एसेन्स घालून बनवलेला हा नाईन्टी ग्रॅम्स नाईन्टी नाईन रुपीजचा साबण आहे. आमच्याकडे सोपमध्ये फक्त तीन फ्लेवर्स आहेत, that is one is coconut, coffee and turmeric. त्याच नारळापासून जे कोकोनट शेल्स राहतात, त्यापासून आम्ही हे क्यूट सारखे हे कोकोनट शेल्स बनवले आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा काही वार्निश केमिकल्स नाही आहेत. ह्याच्यामध्ये जे तेल आहे त्यानेच आम्ही हे पॉलिश आणि क्लिनिंग केलेलं आहे. This is completely handmade products by us. हे तीन जर तुम्ही घेतले तर it comes to four fifty, almost साडेचारशे रुपयाला मिळतात. त्याच आम्ही एका कॉम्बो पॅकमध्ये केलेलं आहे. This is for three ninety nine. हे तुम्हाला गिफ्टिंगच्या हिशोबाने तुम्ही हे देऊ शकता. ह्याशिवाय आमचं एक कॉर्पोरेट पॅक आहे. ह्या कॉर्पोरेट पॅकमध्ये तुम्हाला हेच हँडक्राफ्टेड दोन सोप्स मिळणार, एक टर्मरिक, एक कॉफी आणि ही दोनशे एम एल ची बॉटल इन ग्लास पॅक आणि हा लोफा मिळणार. This is entirely in a gifting box as a gift hamper with this uh, note. It is for triple nine.
Okay, triple nine.
Triple nine.
Okay
त्याशिवाय आम्ही ह्याच कोकोनट शेल्स पासून हे टी लॅम्प्स बनवलेले आहेत. These are coconut lamps, जे तुम्ही
ओके आपण इकडे बघतोय.
हे दोन प्रकारचे आहे. त्याच्यामध्ये एक डायमंड शेप आहे आणि हा हार्ट शेप आहे.
हार्ट शेप आहे.
हा.
ओके,
हे तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईनला गिफ्टिंगसाठी देऊ शकता किंवा तुमच्या इकडे रोमॅन्टिक डिनर जर ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हे अतिशय उत्तम आहे. त्या त्याच्यामध्ये आम्ही हे टी लॅम्प्स, दोन टी लॅम्प्स रोज एसेन्स वाले फ्रीमध्ये देणार. These are this is one for three ninety nine and a pack of two will come for six ninety.
तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट देऊ शकता. Thank you.
Thank you, thank you.
तर आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आणि दोनशे वीस. ओके,
एक लिया तो टू ट्वेंटी, तीन लिया तो सिक्स हंड्रेड.
हां, तीन घेतले तर सहाशे रुपये. ओके, तर सुंदर अशी ऑफर आहे त्यांच्याकडे. आणि इकडे लेडीजचे
स्मॉल साइज से लेके सिक्स एक्सएल तक सब साइज है.
ओके, स्मॉल साईज पासून ते सिक्स एक्सेल पर्यंत त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर खूप सारे व्हरायटीज, खूप सारे पॅटर्न्स आहेत. खूप सुंदर असं पॅटर्न आहे, जसं इकडे समोर पण आहे. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, जय भवानी स्टॉल म्हणून. आणि दादा, इकडे आपण बघतोय सांडगे मिरच्या वगैरे आहेत. काजू कसे आहेत हे?
का काजू हे दोनशे वीस,
दोनशे वीस रुपयाला. आणि सांडगे मिरच्या चाळीस रुपयाला आहे.
चांगली चाळीस.
कोळथ्याचं पीठ आहे, वड्याचे पीठ आहे, थालीपीठ भाजणे आहे.
कुर्ताचं स्पेशल भाजून भरडून केलेलं हो.
ओके, स्पेशल पीठ आहे. ओके, तसं इकडे लोणचेही आहेत आणि बिना तेलाचे आहेत.
हे लोणचं बिना तेलाची लोणचं आहे.
ओके, ऑइल फ्री लोणचे आहेत.
हे हे बिना तुपाचंच आहे, बिना उपवासाला.
हा हा
हे उपवासवाले आहे,
ओके, फर्स्ट ओके, उपवासाचं आहे.
उपवासासाठी खास.
ओके, आणि काय किंमत आहे याची?
ही साठ,
साठ रुपयाला. आणि दादा हे साठ रुपयाला आहे.
हे पण साठ. हे दोन्ही बि- बिना तेलाची.
ओके, दोन्ही बिना तेलाचे आहेत.
इव्हन आंबोशीचं पण आहे, सुकवलेल्या कैरीचं.
सुकवलेल्या कैरीचं पण आहे.
तसं इकडे साबुदाणा पापड आहे, सगळ्या प्रकारचे पापड आहेत इकडे.
हे बिना तेलाचं आणि गुळाचे आहेत. समुद्र मिरगुंड आहेत.
तांदळाचा पापड, तांदळाचे पापड आहेत, निरगुंड पण आहे. कसे आहे ते दादा?
म्हणजे हे सत्तर रुपये एक, दोन दोनशेला तीन, तीन ऑफरमध्ये.
सत्तर रुपयाला एक. ओके, दोनशे रुपयाला तीन. ओके, सत्तरला एक, दोनशेला तीन. आणि सगळ्या प्रकारचे मसाले आहेत दादाकडे. मिरची पावडर आहे, गोरे मसाला आहे.
हा मालवणी मसाला स्पेशल आहे.
ओके, मालवणी मसाला स्पेशल आहे. आणि जर दादा कोणी ऑर्डर केली तर आपण त्यांना घरपोच देतो, त्यांना आपण घरपोच डिलिव्हरी करू शकतो.
हो हो, घरपोच सेवा आपली वेस्टर्न सेंट्रल सर्व ठिकाणी आहे.
ओके, घरपोच सेवा आहे. तर दादाचे काही इकडे प्रोडक्ट्स आहेत, तर त्यांनी इकडे लावलेले आहेत. गावठी कडधान्य आहे, लाल चवळी आहे, सफेद चवळी आहे, चणे आहे, मटकी आणि मूग आहे. दादाचा वरती हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर डिस्प्लेवर तुम्हाला दिसेल दादाचा कॉन्टॅक्ट नंबर, तर नक्कीच तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करा. Thank you. तर चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि स्केच वगैरे करतात तुम्ही. ओके, दहा मिनिटामध्ये.
मुलुंडकरांसाठी फक्त दीडशे रुपयामध्ये.
ओके, मुलुंडकरांसाठी स्पेशल ऑफर आहे, दोन दिवस दीडशे रुपयामध्ये. ओके, तर ताईंचं नाव दीप्ती आहे आणि खूप सुंदर असं आहे, त्यांनी चित्र काढलेले आहेत. अगदी ते दहा मिनिटामध्ये तुम्हाला चित्र काढून देतात, पोर्ट्रेट्स वगैरे. ओके, आताच एक झालं म्हणजे सुरुवात चालू झालेली आहे. तर आपला व्हिडिओ बघून तुम्ही लवकरात लवकर, खूप सुंदर असं आहे. ताई, त्या फ्रेमची काय किंमत असेल?
ह्याची दोन हजार आहे.
ओके
म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट आहे आणि ते बर्डचे दिलेले आहे.
ओके, बर्डची
हे ड्राय पेस्टलमध्ये आहे आणि हे ॲक्रॅलिक कलरमध्ये आहे.
ड्राय पेस्टल ॲक्रेलिक कलरमध्ये. ओके, आणि काय किंमत आहे त्यांची?
पर स्केच पर हे दोन हजार दोन हजार.
दोन हजार रुपये. ओके, म्हणजे कोणतेही घ्या दोन हजार.
ही फक्त मुलुंडकरांसाठीच एकदम से स्वस्त मध्ये करून टाकलेली आहे, बाकी काहीच नाही.
ओके, म्हणजे मुलुंडकरांसाठी खास आहे.
आणि हा एकदम स्वस्त.
आणि ताई ते वारली पेंटिंग वगैरे आहे, स्वामींचं आहे.
हे वारली पेंटिंग आणि स्वामींचं मी दोन हजारांना ठेवलंय, कारण की मनोभावना आणि आपल्या सर्वांचे लाडके.
ओके, दोन हजार रुपये. ओके, बरोबर. सर्व काही आहे ते स्वामी आहेत. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा लवकरात लवकर. मुलुंडकरांसाठी स्पेशल ऑफर ठेवली आहे ताईंनी. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो. इकडे लोकर्स येतात ना?
नाही, मॅक्रेमे आर्ट आहे. मॅक्रेमे आर्ट पासून बनवलेले प्रोडक्ट आहे आपले सगळे.
हा,
हँडमेड पर्सेस आहेत. याच्यामध्ये आपल्याकडे थर्टी फाय प्लस कलर्स आहेत. त्याच्यामध्ये आपण कस्टमर्सला कलर कॉम्बिनेशन नुसार कस्टमाइज करून देतो. त्यांना हवी ती साईज, हवी ते कलर कॉम्बिनेशन आपण करून देतो ह्याच्यामध्ये.
ओके. आणि काय किंमत आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग ह्याची सेवन हंड्रेड पासून आहे.
ओके, सातशे रुपयापासून आहे.
हा, हे जे आहेत हे कॉईन पाउचेस आहेत. हे थ्री हंड्रेड रुपीजला आहे.
ओके, तीनशे रुपयाला आहे.
हा, ही स्लिंग पर्स आहे, ही पाचशे रुपयाला आहे.
ओके, पाचशे रुपये. ओके,
त्यामध्ये आपल्याकडे अ, वेगवेगळ्या साईजचे किचन्स आहेत.
किचन्स पण आहे. हे कसे आहेत किचन्स?
किचन हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट आहे.
शंभर रुपयापासून सुरुवात आहे. ओके, आणि इयरिंग्स आहेत ते?
इयरिंग्स आपल्याकडे ट्वेंटी रुपीज पासून स्टार्ट आहे, ते टू हंड्रेड पर्यंत,
ओके, वीस रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत आहे.
दोनशे रुपयापर्यंत. हे सगळी अशी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
ओके, ही व्हरायटी मिळेल.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
हे थ्रेड पासून आणि हे क्लॉथचे बनवलेले आहे.
ओके, हे क्लॉथचे आहेत. हे कसे आहेत?
हे एटी रुपीजला आहे, ऐंशी.
ऐंशी रुपयाला. ओके, ऐंशी रुपयाला एक आहे. तसंच
त्याच्यानंतर हे बेल्ट आहेत आपल्याकडे, ते कमरेला, केसांना आप- असं वापरू शकतात.
ओके,
नंतर हे पैठणीचे प्रोडक्ट आहेत, प्युअर पैठणीच्या कपड्यापासून बनवलेले आहे. त्यात कॉईन पाउचेस आहे, पोटली बॅग आहे, स्लिंग बॅग आहे, तोरण आहे.
तोरण कसं आहे ते?
तोरण साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेतीनशे रुपयाला.
त्याच्यानंतर ह्या डबल चेन पाऊच आहे टू हंड्रेड रुपीजला, हे वन फिफ्टीला, ते सिंगल चेनचं हंड्रेड रुपीजला आहे. हे कलश वस्त्र आहे वन एटी रुपीजला.
म्हणजे आता मार्गशीर्ष चालू झालेला आहे, जर कोणाला पाहिजे असेल एकशे ऐंशी रुपयाला.
हा, येस, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला मिळतील.
ओके, आणि त्याच्यामध्ये कलर्स पॅटर्न?
इथे सगळे कलर्स आहेत त्यामध्ये.
ओके, इकडे कलर्स ठेवलेले आहेत त्यांनी. अ, मार्गशीर्षचा गुरुवार चालू झालेला आहे, तर खूप सारे पॅटर्न्स आहेत साड्यांमध्ये, तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करा.
नंतर आपल्याकडे चौरंग आसन आहे. जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेला चौरंगावर अंथरण्यासाठीच हे आसन आहे.
ओके, आणि कसं आहे प्राइस काय याची? ओके, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये.
ओके, साडेतीनशे रुपयाला आहे.
त्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे कलर पण मिळतील.
ओके, हे वेगवेगळे कलर्स आहेत. बरं, साडेतीनशे रुपये किंमत आहे आणि हे तुम्हाला कलर्स अवेलेबल आहे त्यांच्याकडे स्टॉलवरती, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला भेट देऊ शकता. तसंच इकडे अ, छोटे पाऊच, कॉईन पाऊच वगैरे आहे.
पॉईंट.
तसंच हे मॅग्नेट्स आहेत ना,
येस, हे सगळे फ्रीज मॅग्नेट्स आहेत. आपण ह्याला गिफ्टिंग करू शकतो, रिटर्न गिफ्ट देऊ शकतो.
फ्रीज मॅग्नेट.
आपल्याकडे सरस्वती वगैरे आहे, चैत्रांगणच्या रांगोळ्या आहेत जे आपण देवासमोर ठेवतो ते. वाराच्या रांगोळ्या आहेत जे आपण सॅट मंडे टू संडेचे सगळे वारचे रांगोळ्या सातचा प्रोडक्ट आहे.
ओके, काय किंमत आहे त्याची?
ह्याची किंमत आहे दोनशे ऐंशी. हे असे येणार आपल्याला सोमवार, मंगळवार, बुधवार असं ते फुल रविवारपर्यंत.
ओके, दोनशे ऐंशी. मंगळवार वगैरे राहू शकतो. ओके,
ह्याच्या बेसिकली मंत्रांची ऊर्जा चांगली असते आपल्या घरामध्ये.
बरोबर.
तसेच आपल्याकडे टी कोस्टर्स आहेत. तर टी कोस्टर्समध्ये आपले व्हेरायटीज आहेत. टी कोस्टर्समध्ये आपला पिझ्झा, सँडविच, वडापाव, बर्गर असे आहेत. प्लस ह्याच्यामध्ये सगळे आपले ट्रान्सपोर्ट्स आहेत टी कोस्टर्समध्ये. ट्रेन, बस लहान मुलांना आवडतात, सो आपल्याला त्यांना शिकवायचं पण असतं. तसंच आपल्याला हे कार्टूनचे पण टी कोस्टर्स आहेत, रांगोळीचे टी कोस्टर्स आहेत आणि आपल्याला फ्रेजेसचे पण आहेत, म्हणजे ऑफिसेसमध्ये वगैरे पण वापरता येतात. आपल्याकडे इकडे वदनी कवळ घेतात. हे सुंदर असं मॅग्नेट आहे जो आपण देवासमोर वगैरे ठेवू शकतो, फ्रीजवरती लावू शकतो. आणि आपल्या सगळ्या ऑफिसच्या लोकांना, कलिग्सना आता सिक्रेट सँटा म्हणून काय द्यायचं, तर हे मॅग्नेट एक चांगला उपाय आहे त्यांना देण्यासाठी. जसं चाय आहे, चल बसूया आहे, आणि आपल्याकडे सुंदर सुंदर कोट्स आहेत जे ऑफिसमध्ये सध्या हल्ली कॉर्पोरेटमध्ये क्युबिकलमध्ये वगैरे लावता येतात.
हो.
सो छोट्या प्रमाणात छोट्या वस्तू बसवायला एकदम सोपे आहेत. खूप सुंदर व्हरायटी आहे, नक्की व्हिजिट करा. आणि जर आम्ही कस्टमाइज पण करतो, सो जर तुम्हाला कस्टमाइज वगैरे करायचं असेल तर आपल्याकडे ऑर्डर्सही देऊ शकता. मोबाईल नंबर आहे double nine three zero five four three five double four, Swapna Vian arts.
okay Okay
आणि हे सगळे आपले क्रिसमसचे छोटे छोटे आयटम्स आहेत, हेअरबँड्स आहेत, हे आहे, टोपी आहे.
टोपी आहे.
आपल्याकडे हा समोसा पाऊच वगैरे पण आहे. हे सगळे हाताने घरात बनवलेले आहेत प्रोडक्ट.
ओके, आणि काय किंमत आहे याची?
हे ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला आहे.
सो आता आपल्याला हळदी कुंकू आहे, संक्रांत येते, तर नक्की ऑर्डर करा.
ओके, वाण वगैरे देण्यासाठी तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अगदी अगदी.
ताईंनी नंबर सांगितलेला आहे. Thank you.
Thank you.
आणि जर तुम्हाला मुलुंडला येणं शक्य नसेल तर तुम्ही ताईंचा स्टॉल हा इंस्टाग्रामचा स्कॅन स्कॅन करू शकतात तुम्ही स्क्रीनशॉट मारून, आणि तिकडे तुम्ही चेकआउट करू शकतात की ह्यांचे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला तिकडे दिसतील, पूर्ण डिटेल दिसेल. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेला आहे. इथे सर्व प्रकारचे मुखवास आहेत. ताई, किती रुपयापासून सुरुवात आहे?
साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे.
साठ रुपयापासून सुरुवात आहे. ओके
चिंचगोळी आहे, जिरा गोळी आहे, अनारदाना आहे, हिंगपेड आहे, कोकम गोळी पित्तासाठी आहे. हे पन्नासला शंभर ग्राम गोड बडीशॉपमध्ये आहेत.
ओके
हे रॉक चॉकलेट आहेत, आतमध्ये कॅडबरी आहे. हरडे आहे ऐंशी रुपये शंभर ग्राम. पुदिना वटी आहे, ही पण ऐंशीला शंभर ग्राम आहे. जेली आहे, मिक्स फळांचा आहे, चटपटा मँगो आहे, आवळा कँडी आहे पन्नासला शंभर ग्राम. मसाला आवळा आहे, मधातला आवळा आहे, आवळा मावा आहे जो गुळामध्ये बनवलेला आहे आणि अद्रक आणि आवळ्याचे असे पीसमध्ये आहेत. पेरूवडी आहे, आंबावडी आहे, तसं अद्रक आहे, पानगोळी आहे. ही कैरी आहे, जिरा कैरी, तिखट कैरी आहे. हे पण लहान मुलांना आवडणाऱ्याच गो गोळ्या आहेत. पानाचे प्रकार आहेत, तुळशी पान आहे, मगई पान आहे, बनारसी आहे, मिठा आहे, हा शुगर फ्री पान आहे, बेल कँडी आहे, तसेच आल्याच्या गोळ्या आहेत, चणा डाळ वगैरे, रोस्टेड बडीशोप आहे, अळशी आहे जी कोलेस्ट्रॉलसाठी वगैरे चांगली आहे आपल्याला. हे सेवन सीट आहे, सात प्रकारच्या बियांमध्ये बनवलेले मुखवास आहे. हे आता हेल्थसाठी खूप चांगले आहे.
ओके
हां, आणि हे ड्राय ड्राय फळांचं मुखवास आहे.
ओके ड्राय फळांचं मुखवास का?
हां, त्याच्यामध्ये किवी, चेरी वगैरे सगळं आहे. हे पन्नासला शंभर ग्राम आहे.
ओके, आणि हे कसं आहे?
हे दोनशे रुपये शंभर ग्राम आहे.
दोनशे रुपये शंभर ग्राम. तर हे सगळे त्यांकडे प्रोडक्ट्स आहेत मुखवास पासून सगळं, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.